जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. आणि आज आहे दुसरी माळ, तर आपण आज गुलाबाची माळ घालूया माता राणीला. तर त्यासाठी मी आमच्या गार्डनमधले गुलाब तोडून घेतलेत आणि हे गावरान गुलाब आहेत आणि दोरा घेतला आहेत. आता ह्या दोऱ्यामध्ये आपण याला गाठीची माळ बनवूया. आमच्याकडं लाल धाग्यात पण बनवतात, पण आज मी असाच बनवणार आहे, कारण याला जरा जाड दोरा पाहिजे. तर तुमच्याकडं आज तुम्ही कशाची माळ बनवली आहेत नऊ माळीला? आणि पहिले आम्ही ना रोज एका माळीला, पहिल्या माळीला, दुसऱ्या माळीला असं कुठेतरी देवीच्या दर्शनाला जायचो. तर असं कोण कोण करतं? हे बघा, एकदम छान असं ओवलं गेली, पण हिच्या पाकळ्या फार नाजूक असतात ह्याच्या. तर आपण एक अशी अशी आडी टाकायची आहे आणि त्यामध्ये एक फुल टाकायचं आणि मग त्याला गच्च आवळायचं. एवढं बी नाही की ती दांडी तुटून जाईल. पुन्हा एक गाठ मारलेत आपण. असंच करायचं. पुन्हा याला इकडंच पकडून ठेवायचं. परत एक असं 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 टाकायचं. अशा पद्धतीनं आपल्याला पूर्ण फुलं वळून घ्यायचे आहेत. 8, 9 ते सॉरी 5, 7 असं विषम आकडा.